अमानित्वमदमित्वमयं साक्षांती आर्जवम आचार्योपासनम शौच शौच काय झालं संपला. आता कोणता स्थैर्य म्हणजे प्रारब्ध प्राप्त जरी दुःख अंगावर येऊन आदळले तरी त्याची स्थिरता बिघडत दुःख येतात आणि जातात. हा मात्र जसाच्या तसाच असतो. त्याच्याकरता अगोदर दिलेले दृष्टांत बघा. पंच आणि स्थिरता ज्याचे घर निघाले जयाचे तो पुरुष ज्ञानाचे आवश्यक. स्थिरतासाचे खरोखर स्थैर्य. संसार म्हटल्यानंतर अनेक दुःख असतात. कोणत्या वेळेला कोणतं दुःख आदळेल काही सांगता येत नाही. कारण ज्या शरीरामध्ये आपण आहोत ते शरीरात मुळामध्ये शरीरात दुःख नाही, शरीर म्हणजेच दुःख. परंतु असे दुःख जरी प्राप्त झाले संतांचे वाङ्मयातले विचार बघा तुम्ही, नाही का? फक्त दुःखाने एकनाथ महाराजच नाही, बाकी सगळे कशाने पीडित आहे. आणि स्थिरता असाचे घर निघाली जयाचे, मनाचा निग्रह जो त्याला स्थिरता असं म्हणत असतात. ज्याच्या हृदयामध्ये आहे तो पुरुष ज्ञानाचे आयुष्य त्या येता ज्ञानाचे आयुष्य का? ज्ञानाचे आयुष्य म्हणजे तो ज्ञानाला योग्य आहे. माणसाला जसं आयुष्य असते तसं आयुष्य नाही घ्यायचं, रूढ अर्थ लाक्षणिक अर्थ घ्यायचा, त्याच्या योगाने ज्ञान जगते असं जाणायचं. आता त्याच्याकरता दिलेले दृष्टांत मरचुलीकडे आपुल्या परी हिंडे परी बैसकानमुळे माणसेचे. शरीराने एका ठिकाणीच असतो की सर्व व्यवहार करतो बरं का? आपुल्या परी हिंडे, शरीर म्हटल्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये सगळी विषमता असते. गृहस्थाश्रमी असतात, कोणी कसे असतात, कोणी कसे असतात, आहे का? पण मनाने मात्र तो स्थिर असतो. शरीर जरी फिरत असलं तरी मन कसं आहे, आणि आपण शरीराने जरी स्थिर बसलो तरी दाही दिशा मन काय होत असते आहे ना. नाश्ता होण्याच्या पूर्वी जरी स्थिर दिसत असला तर येईपर्यंत काय असतो, स्थिर असतो का तो? मग काय असतो? त्याप्रमाणे हा दृष्टांत आपुलिया परी हिंडे परी बैसकान जोडे. मात्र असलेली जी बुद्धी आहे ती बुद्धी मात्र जशीच आहे. दुसरा दृष्टांत, वत्सुवरुणे हे धेनुचे स्नेह रानाचे नवती भोग सतीयेचे प्रेमभोग. वत्सावरुणे धेनुचे, हा आपला नेहमीचा दृष्टांत आपण पाहतो. गाय जरी रानामध्ये गेली असली, गाय रानात आहे पण प्रेम कुठं आहे? वासरावर आहे. वासरू रानात आहे का? वासरू कुठे आहे? आणि विषय काय केलेला आहे? वासरू. दृष्टांत देऊन आणि या सिद्धांत रानाचे नवती भोग सतीयेचे प्रेमभोग. सती जाणारी पूर्वीच्या काळामध्ये सती जाणारा पतिव्रत बाई पतीचा वियोग सहन करत नसे. पुढे कालांतराने ती प्रथा काय केली? बंद केली. पण त्याच्यावरती बराचसा भाग आहे बा. जरी सतीबाई, सती जी बाई ती जरी आणखी सती गेली, म्हणजे सती झाली म्हणजे असं नव्हे, असं शरण पेटवलेलं असते, काय पेटवलेलं असते आणि त्याच्यामध्ये ही जात असते. तो अग्नीला काही करू शकत, कारण पतिव्रत आहे ना, कोण आहे? पतिव्रतेला अग्नी जाळू शकत नाही. एक पतिव्रताबाई आपली पतीची सेवा करत होती. तिथं लहान मुलं होतं बा, पुढे आकटी होती अशी अग्नीची, आणि कोणाची सेवा करून राहिली? पतीची. ते मूल खेळत खेळत कुठे पडणार? आकटीमध्ये. पंचायती पडली, मुलाला वाचवा तर सेवा जाते आणि सेवा करावी तर मग आता काय करायचं? म्हटलं जाऊ द्या, मूल गेला तरी चालेल, सेवा सोडायची. त्याचा परिणाम काय झाला? तो अग्नी त्या मुलाला जाळू शकला नाही. एकदम थोड्या वेळाने जाऊ मी जरा.